ही ही माझी सून मला म्हातारे, ए थेरडे वगैरे असं करत असते. पण I know या सगळ्यांमध्ये सगळ्यात जवान तरुण मीच आहे.
अच्छा.
सुनेला त्रास व्हावा म्हणून ही मैत्रिणींना त्रास देते.
ये फंस गया सी एम.
ही आमची ओली बाळंतीण आहे, आम्ही हिला ओली बाळंतीण म्हणतो.
घरचं खरंच सांगायचं असेल तर मुली म्हणतात, "तू काही तिथे जाऊन अभिनय करत नाहीस." <laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या सेटवर आली आहे. पण आज माझ्यासोबत खूप खास जोडी आहे, कारण एकीकडे सासू सुनेची जोडी आहे आणि एकीकडे आई लेकीची जोडी आहे. सो जे घोळ सध्या सुरू आहेत त्याविषयी आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. सो आता सध्या इंटरेस्टिंग ट्रॅक आम्हाला पाहायला मिळणार आहे की प्रेरणाचं लग्न पुन्हा एकदा आम्हाला दिसणार आहे. सो प्रेरणापासूनच सुरुवात करेल. प्रेरणा, किती लग्न करणार आहेस अजून आणि किती हे सगळं स्वतःच एन्जॉय करतेस?
खूप बघतीयस ना, सगळे सकाळी आल्यापासून खूप सीन्स करतात माझ्या लग्नाचे, पण मी मस्त झोप काढतीये. नाही नाही डेफिनेटली प्रेरणासाठी लग्ना इतकी महत्वाची गोष्ट कुठलीच नाही आहे मला वाटतं. आणि आता बहुतेक तरी लग्न होईल.
पण वल्लरी, तू काय सांगशील की मैत्रिणीच्या लग्नाची किती तयारी सध्या जोरदार सुरू आहे आणि किती वेळा तयारी करताय तुम्ही?
तुम्हाला कळेल का वल्लरीच सगळ्यात जास्त तयारी करते मैत्रिणीच्या लग्नाची आणि ती तिच्या सासूने जो हा जोडीदार शोधून आणलाय त्याच्याशी लग्न लावण्यासाठी वल्लरी किती उत्सुक आहे आणि ती का आहे हे खरं सांगायचं तर ट्विस्टवाली गोष्ट आहे. सो ती बघायला ऑडियन्सला खरंच आवडेल की असं काय नेमकं दडलंय ज्यामुळे ती एवढी एक्सायटेड आहे प्रेरणा आणि त्या माणसाचं लग्न लावून देण्यासाठी.
पण आता मी तेच विचारेल की आता सासू आणि आई हे आम्हाला नवीन वेगळे कॉम्बिनेशन पाहायला मिळतंय जे आम्हाला खूप निगेटिव्ह दिसतंय, पण त्या ज्या घोळ घालतायत ना त्यामुळे खूप मालिका इंटरेस्टिंग झाली असं वाटतंय. सो मी आधी सुरुवात इथून करेल की तुम्ही त्यांची ओळख करून द्या, त्या नेमकं काय करतायत आणि ऑफस्क्रीन त्या कशा आहेत.
येस, येस खरं सांगायचं तर ही आहे वल्लरीची सासू पूनम चव्हाण म्हणजेच इंदुमती. आणि इंदुमती भामरे जशी ऑनस्क्रीन वल्लरीला त्रास देते तसं मी ऐश्वर्या शेटे ही तिला ऑफस्क्रीन त्रास देते खूप. <laughs> म्हणजे मी फार नाही त्रास देत पण देते. <laughs> पण तिने तिनेच सांगावं की तिला कसं वाटतंय आणि how is it. So meet वल्लरीची सासू.
येस, वल्लरीची सासू ही सेटवर मायव नावाने
हो, ती मायव आहे आमची.
सग-
मी तिला मायव म्हणते आणि मग सगळेच मायव म्हणतात. आणि ती खूप गोड आहे, ती खूप स्वीट आहे. बाकी ती तुम बोलायला लागली की तुम्हाला समजेलच.
<laughs> तर मी सगळ्यांचीच माय झाली आहे या सेटवर, म्हणजे लाईट्स, कॅमेरा, स्पॉट्स आणि आमच्या सगळ्या आर्टिस्ट लोकांमध्ये मायव म्हणूनच मी पॉप्युलर झाली आहे.
हो, मायव आणि ही असे दोन नावं पडल्यात.
आणि आयव. आणि अ, स्क्रीनवर तुम्हाला असं दिसतं, की वल्लरीची सासू वल्लरीला खूप त्रास देते. पण आतली गोष्ट सांगायची ना, तर ऑफ स्क्रीन वल्लरी म्हणजे अ, सून सासूला खूप छळते, खूप त्रास देते. म्हणजे त्रास असा तो गोड असतो त्रास, म्हणजे हवाहवासा वाटणाराच असतो. कुठे चिमटेच काढ, कुठे मानच अ, कुरवाळ वगैरे. म्हणजे मी असं गाय असल्यासारखं फील येतो मला.
हो, मी तिला येऊन असं असं करते.
<laughs> आणि आणि
पण आता मालिकेत आम्ही सगळं
पण ती माझं एक रेडीमेड टेडी बेअर असं मला एक सॉफ्ट टॉय मिळाल्यासारखं असं, म्हणून मी तिला खूप चेवळत असते सतत.
येस, आणि तुम्ही काय सांगत होता ते?
अ, काय?
आताच तुम्ही बोलत होता की आणि
अं, काय माहिती आता विसरले मी.
म्हणजे हे सेटवर खूप घडतं.
हो, ती विसरते
<laughs>
क्लासिक पूनमताई.
म्हणजे ती, हो, क्लासिक पूनम, ती खूप विसरते गोष्टी.
<laughs>
बोलता बोलता ती वेगळ्या दुनियेत
बोलता बोलता ती विसरते.
अ, हां, म्हणजे अ, आणि अ, एक आहे की ह्या सगळ्यांमध्ये मला तरुण झाल्यासारखं वाटतं ह्या पाची
जाऊ शकते.
ती म्हातारी आहे पण.
मुलींमध्ये. हां, पण ही ही माझी सून मला म्हातारे, ए थेरडे वगैरे असं करत असते. पण I know या सगळ्यांमध्ये सगळ्यात जवान तरुण मीच आहे. <laughs> कारण की मी अ, फुल टाईम चार्ज असते आणि अ, सतत म्हणजे गाणे म्हणणं, गाणे म्हणताना मग अ, हां, डान्स पण आम्ही मेकअप
डान्स तुझे.
हो, ती सतत डान्स.
रूममध्ये करतो आणि ह्या पोरी माझं शूट-बीट करतात ते डान्स वगैरे असं सगळी छान धमाल मस्ती चाललेली असते. अजिबात कंटाळा येत नाही. कितीही अ, शूटिंगचे अवर्स झाले तरी पण अरे आता डाऊन झाली आहे आणि आता माझ्यात एनर्जीच नाही, मला घरीच नाही जायचं वगैरे.
किती खोटं बोलशील ग, जरा थांब ना जरा, किती खोटं बोलतीये.
<laughs> मी मी कधी डाऊन होते हॅ? <chuckles> मी सगळ्यांपेक्षा चार्ज असते ऑल टाईम, कारण की मला ह्या पाची जणींची ऊर्जा मिळत असते असं मी नक्कीच सांगेन.
आमची ऊर्जा
<laughs>
पण यासोबत आम्हाला दिसतं की मालिकेत इतका मोठा घोळ घातलाय, तुम्ही सुनेचेच पैसे लपवताय.
हं.
सो काय हवंय नेमकं आता तुम्हाला याच्यात?
नाही, आई मुलीचे पैसे लपवतीये आणि सुनेला त्रास व्हावा म्हणून ही मैत्रिणींना त्रास देतीये.
हं, हं. हं, हं.
सो हे प्लीज गेट it clear की ही सासू फक्त सुनेपुरता मर्यादित नाहीये, ही तिच्या मैत्रिणींवर पण हावी झाली आता.
पण एवढ्या सगळ्यांना त्रास देण्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
हं.
काय हवंय तुम्हाला?
Self satisfaction.
satisfaction, self Satisfaction, बाकी काही नाही.
मैत्रिणींना त्रास दिला म्हणजे अ, इनडायरेक्टली माझ्या सुनेला पण त्रास होणार आहे आणि अ, बेसिकली मला ती सून म्हणून आवडतच नाही. म्हणजे माझ्या मन्यासाठी मला दुसरीच अ, मुलगी हवी असते आणि ही आलेली असते.
वेगळीच हवी आहे.
त्याच्यामुळे हिला त्रास देण्यासाठी मी कोणालाही त्रास देऊ शकते आणि कुठल्याही पातळीवर उतरू शकते असं ते आहे. पण अ, ओ अ, म्हणजे विलन तर ते होतंय, पण काही-काही सीन इतके छान येतात ना, की ते कॉमिक पद्धतीने अ, जातायत. त्याच्यामुळे मज्जा येते करायला आणि प्रेक्षकांना पण ते आवडतंय I think.
So she is चोंबडी आणि कॉमेडीचं मिक्सचर, चॉमेडी आहे ती.
Yes, नक्कीच आवडतंय. हो.
पण आता प्रेरणा आईची ओळख करून तर द्यायलाच हवी आहे. सो काय सांगशील?
येस, ही आहे प्रेरणाची आई निलिमा वालावलकर, म्हणजेच वर्षाताई.
नमस्कार.
आणि मला सगळ्या प्रेक्षकांना सांगायचंय, वर्षाताई जशी स्क्रीनवर दिसते तशी अजिबात नाहीये. ती खूप प्रेमळ आहे आणि ती खरंच खूप मायाळू आहे. आणि काय आहे, मुळात ती दोन मुलींची आई आहे, त्याच्यामुळे तिला माझा छळ करताना खूप त्रास होत असतो आतून.
हं. त्रास होतो, होतो. अगदी होतो.
पण पण ती तितक्या समर्थपणे ते सीन्स करते, त्याच्यामुळे जी मजा प्रेक्षक त्याची मजा घेऊ शकतात. अशी आहे आमची वर्षाताई.
येस. पण प्रेरणाला त्रास देणं किंवा ते सीन जेव्हा शूट होत असतात, जसा त्रास होतो जेव्हा हे घरच्या मुली बघतात तेव्हा त्यांचे काय रिॲक्शन्स असतात तुम्हाला घेऊन?
घरचं खरंच सांगायचं असेल तर मुली म्हणतात, "तू काही तिथे जाऊन अभिनय करत नाहीस.
हो, बापरे.
<laughs> जशी तू घरात आहेस तशीच आहेस. तुला वेगळे कष्ट काही घ्यावे लागत नाहीत." असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे सुद्धा एक माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट असूच शकते आई म्हणून. आणि खरंच जसं आता वल्लरी म्हणाली, म्हणजे ऐश्वर्या म्हणाली, अ, आपली प्रेरणा म्हणाली, म्हणजे शाश्वती म्हणाली, की खरंच ह्या सगळ्या मुलींची एक छान अशी मस्त म्हणजे हात, हे हात आहे असं, आणि ती वज्रमूठ आहे, कळलं का? त्यामुळे खरंच हे जे आम्ही जे करतो आहे, ह्या मुली पण आता आम्हाला खूप, जरी आम्ही वयाने मोठे असलो तरी ह्यांचे अनुभव आहेत गाठीशी, तर त्या अनुभवांचा ह्या क्षेत्रामध्ये आम्हाला फायदा होतो. आणि आमचे जे काही घरातले अनुभव असतात ते आम्ही ह्यांना शेअर करतो, कारण ह्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी ते उपयोगाला येतील म्हणून. तर असं गिव्ह अँड टेक असतं.
देव देव, आम्ही तुला कमी त्रास देऊ.
<laughs> नाही.
आता थोडा कमी त्रास देऊ. गुड, चांगलं बोललात दोघी.
<laughs>
म्हणजे हे पूर्ण वेळ सेटवर असंच असतं का?
हो, touchwood.
म्हणजे या पाच जणी मिळून?
Yes, touchwood, touchwood, touchwood. खरंच सांगते, ही ही टीम भारी आहे आणि रॉक आहे. पिंगा ग पोरी पिंगा.
पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा या सेटवर आला आणि तुम्हाला माहिती होतं की या पाच मुलींची खूप चांगली गट्टी आहे, कारण आम्ही नेहमी येतो ना तेव्हा आम्हाला पाचही जणी
<laughs>
हो, हो.
एकत्र अशा मजा मस्ती करताना दिसतात, तेव्हा असं वाटायचं की अरे आता आपण या पाच जणींमध्ये कसं ऍडजस्ट होऊ आणि कसं काय यांच्यात सगळं असं सामावून घेऊ, असं वाटायचं आधी.
हो, म्हणजे स्टार्टिंगला मी खूप कमी बोलायचे, मी फार बोलत नव्हते, कारण मी
अ, हां, हां. म्हणजे जेव्हा आमचे जळगावला अ, सीन व्हायचे तेव्हा ऐश्वर्याच असायची.
मी शांत असायचे. कारण म्हणजे मला मी अजून म्हणजे मी ओळखून घेत होते. माझं कसं, मी एक्स्ट्रोवर्ट होते, पण पहिले थोडं मिक्स होण्याआधी मला थोडा वेळ लागतो आणि तसे एक आठ नऊ दिवस लागले मला त्यांच्यासोबत थोडं प्रत्येकाला जाणून घेण्यासाठी किंवा ओळखून घेण्यासाठी.
ओळख.
तर तसं पूजा जी आहे म्हणजे आपली तिची मुलगी म्हणजे माझी नणंद मनी मनीषा, सो तिच्याशी तिला मी बऱ्यापैकी ओळखत होते आधीपासूनच.
माझी मुलगी. मनीषा.
सो तिच्याशी मी थोडंफार माझं कॉन्टॅक्ट व्हायचं, पण बाकी सगळेच माझ्यासाठी नवीन पहिल्यांदा काम करते. म्हणजे ह्यांनी इंडिव्हिज्युअली त्यांचे त्यांचे खूप कामं केलेत, पण मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत काम करत असल्याने मला असं मी पटकन माझ्या एलिमेंटमध्ये नाही येऊ शकले, because मला असं कोणी जज करेल किंवा काय. त्यामुळे पहिले काही दिवस जलप व्हायला वेळ लागला, पण नंतर मग तिला मी आवळून चिवळून काढलं.
<laughs> हा, मी तेच म्हणत होते की जळगावला आम्ही जेव्हा सीन करायचो तेव्हा ऐश्वर्या एकटीच असायची. ह्या मुलींचा तसा काही फार संबंध नव्हता. अ, एक दोनदा अ, श्वेता तिथे आली होती आणि एकदा अ, तेजा आणि मिठू आल्या होत्या. असे अगदी मोजके सीन त्यांच्याबरोबर झाले, त्याच्यामुळे काही फार ओळख नव्हती त्यांच्याशी. हिच्याशी होती आणि हिने सांगितलं तसं थोडंसं हिला वेळ लागला मिक्स व्हायला. माझा स्वभावच मुळात बडबडा असल्यामुळे माझी पहिली ओळख असेल तरी मी खूप भरभरून बोलते आणि मला आवडतं बोलायला आणि जाणून घ्यायला समोरच्याबद्दल. सो नंतर मग आम्ही जळगावच्या सेटवर मिक्स झालो आणि आता जेव्हा इथे आलो तेव्हा बाकीच्या मुलींबरोबर पण मिक्स व्हायला फार असा वेळ गेला नाही. अ, म्हणजे त्या मुली पण तितक्याच गोड आहे आणि माझा स्वभाव तर बडबडाच आहे, त्याच्यामुळे लगेच आमचं बॉन्डिंग जुळलं आणि छान मग मजा मस्ती. आणि त्यांच्याच वया म्हणजे आम्हाला रोज इ- इथे येऊन असं वाटतं की अरे आम्ही पण आता विशी पंचवीशीतल्याच झालेलो आहोत, आमची चाळीशी उलटली तरी सुद्धा, म्हणजे फिजिकली नाही म्हणत आहे मी, <laughs> पण मनाने आम्ही खरंच अ, त्यांच्याबरोबर राहून तरुण असल्याचा फील रोज घेत असतो, जे अ, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी.
तू या रूम मध्ये ये एकदा, ही जे हे बोलतेय ना, एक कानटोपी लावून बसलेली असते, एक सा- साडी गुंडाळून बसलेली असते, पिक्चर बघतात म्हाताऱ्यांसारखे, कुठेच मला हे उड्या मारताना दिसत नाही.
नाही, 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 हा. नाही नाही, पण त्यांची दोघींची गंमत आहे. म्हणजे हे, अ, ही आमची ओली बाळंतीण आहे, आम्ही हिला ओली बाळंतीण म्हणतो का- कारण तिला खूप थंडी वाजते.
हो, मला लागते.
पण शी is so considerate की सीनला जाऊन व्यक्ती मेकअप रूम मध्ये आली की उकडतं, सेटवर खूप उकडत असतं, त्याच्यामुळे ती एसी कधीच बंद करत नाही.
ती हो करत नाही, बंद करत नाही.
तिला थंडी वाजते, त्याच्यामुळे ती असे काय पट्टी लावते स्कार्फची आणि अशी
स्कार्फ, स्कार्फ कायम.
आणि हिला कायम गरम होत असत,
गुंडाळून ती बसलेली असते आणि हिला गरम होत असतं, त्याच्यामुळे आम्ही हिला ओली बाळंतीण म्हणतो. आणि येस, त्या दोघींचा एक खूप छान अ,
जोडगोळी तयार.
हो, हो.
जोडगोळी, हा म्हणजे त्या ऑनस्क्रीन कांड करत असतात आणि ऑफ स्क्रीन त्या मधल्या वेळात असं त्यांचं रोजचं ठरलेलं, आज कुठला सिनेमा बघायचा,
नाही, खरंच, खरंच.
हो, किंवा वॉकिंगला
मग
हो, हो, हो.
जाऊया खाली. एकदा कालचीच गोष्ट आहे, सीन लागला होता, दोघी जणी त्या सीन मध्ये हव्या होत्या आणि ह्या आपले चालल्यात खाली हळूहळू.
किंवा मग खाली वॉकला जाऊया
समीर आमचं जो डिरेक्टर आहे, ए कुठे चाललात तुम्ही? म्हणलं अगं सीन लागलाय. हा मग आम्ही इथेच होत ना, आम्ही कुठे? पण ह्या खरं तर चालल्या होत्या खाली आणि त्यांना आम्ही पकडलं.
फिरायला.
पण जसं आता ती म्हणाली की तुम्ही मालिकेत कांड करताय, पण आता हे मुलीचे पैसे लपवणं आणि हे सगळं करणं हे कशासाठी आणि त्यातनं तुम्हाला काय हवंय आता?
हं.
पैसा पैसा.
पैस पैसा ही पैसे को खींचता है ना, तसं त्यामुळे ते आहे.
हो.
आणि सगळंच रिव्हील करून चालणार नाही आणि प्रेक्षकांनी, आमच्या मायबाप प्रेक्षकांनी ही सिरियल रोज संध्याकाळी साडेसात वाजता नक्की पाहावी असं मला वाटतं. कारण काय, आपण जर ओपन केलं सिक्रेट तर मग त्यात काही मजा नाही राहणार या सगळ्यांच्या मेहनतीची, म्हणून मी ते सांगत नाहीये असं. पण सगळं इंटरेस्टिंग आहे, सगळं छान आहे. अ, प्रेक्षकही आम्हाला असे भेटतात आणि अ, खरं सांगायचं तर आमच्या मायवाची ठसठशीत ओळख आहे, म्हणजे तिचं ते कुंकू आणि तिचे ते छान छान सात ग्रॅमचे कानातले. <laughs> म्हणजे काल आम्ही असंच बाहेर गेलो होतो तेव्हा सगळ्यांनी ओ त्या कुंकू पाहत होत्या, तर हिला वाटलं काही माझ्यामध्ये काही माझं कुंकू बघताय का? तर ते म्हणाले हो. अ, अच्छा तुम्ही त्या, तर हो हो. म्हणजे ही तिची ओळख झाली. म्हणजे अभिनयाने तर ती ओळखली जातेच, पण असं विदाऊट मेकअप माणूस खरंच वेगळा दिसतो. आम्हाला तसे कोणी ओळखू शकत नाही.
हा, नाही ओळखत. ए होय, तुझं झालं की याची एक गंमत सांगायची मला.
पण हां हां पण या कुंकूमुळे मात्र ती फेमस होणार आहे. आणि मायव हे तिचं नवीन नामकरण झालेलं आहे. आणि आमचे जे सूरजजी आहेत डी ओ पी, त्यांना थोडंसं त्रास होतो की ते काय, मग त्यांनी आयव, हां मग ते मायव आयव आयव असं करत असतात.
डीओपी त्याचा नावांचा थोडासा प्रॉब्लेम आहे. ऐव आणि मायव.
तर ते गंमत आहे सगळी, छोट्या छोट्या गमती घडत असतात या सेटवर.
ओके, तू काय सांगणार होती की
सो वर्षाताईचा आणि माझा एकत्र सीन खूप खूप सिरियल झाल्यानंतर खूप दिवसांनी झाला. सो सुरुवातीला तिचे तिचे इंडिव्हिज्युअल फोन कट्स आणि कोकणातलं घर असं शूटिंग होत होतं. मी पहिल्यांदा जेव्हा वर्षाताईला बघितलं तेव्हा मी टेलिकास्टमध्ये तिला पाहिलं होतं, पण ती अशी मस्त जीन्स आणि टी शर्टमध्ये वगैरे येते. तर मी मेकअपला बसले होते ती आली तेव्हा, आणि मी अजिबात तशी short hair, makeup, T shirt, jeans अशी आली ती आली आणि आणि मला एकूणच लक्षात आलं की इथल्या लोकांना ही ओळखतीये पण आपण हिला ओळखत नाही आहोत आणि ही कोण आहे असं म्हणून मी आपलं जनरली मेकअप रूममध्ये नवीन कोणीतरी आर्टिस्ट आलेलं, हॅलो मी शाश्वती, मी प्रेरणा करतेय, तुम्ही कोण आहात? तर ती म्हणली हॅलो मी वर्षा, मी तुझ्या आईचं काम करतेय. <laughs> तेव्हा माझा तेव्हा मग मी नीट बघितलं म्हणलं बापरे केवढी वेगळी दिसते, जीन्स आणि टी शर्ट मध्ये मी तिला ओळखलंच नव्हतं.
ही कॉम्प्लिमेंट आहे माझ्यासाठी.
पण येस, ती संतूर मॉम आहे त्याच्यामुळे.
अरे बापरे.
पण आता मला विचारायला आवडेल की तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्यात का जेव्हा तुम्ही आता जे सगळा घोळ घालताय त्याच्याहून प्रेक्षकांकडनं तुम्हाला काय प्रतिसाद येतोय?
सो हिचा मुलगा आहे वीर. तर एकदा आम्ही असंच मेकअप रूम मध्ये बसलो होतो आणि काहीतरी ही हसायला लागली, म्हणून म्हणलं काय गं काय झालं एकटीच का हसतेस, म्हणून तिने तिचा फोन दाखवला. तिच्या मुलाने तिला असा मेसेज केला होता, आई किती त्रास देणार आहेस अजून वल्लरीला, जळगावला निघून जा परत. <laughs>
हो, ही सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट होती, की माझाच मुलगा मला म्हणतोय, की तू निघून जा आता. म्हटलं अरे मी जळगावला गेली तर मग शूट कोण करणार, दिवस लागणार नाही आपले. <laughs> त्याच्यामुळे जे करायला मिळतंय ते करू दे वगैरे असं सगळं.
येस.
आणि बाकी प्रेक्षकांकडनं तर म्हणजे अ, मनोज हिच्या नवऱ्याचं कॅरेक्टर करतोय, त्याची आजी तर मला सणसणीत शिव्या घालते, अरे त्या म्हातारीला सांग एवढं त्रास देऊ नको, त्या दोघांना गुन्हा गुन्ह्या गोविंदाने नांदू दे वगैरे. आणि अ, लोकलने किंवा बसने प्रवास करताना पण प्रेक्षक ओळखतात आणि म्हणतात की आत्ता मला कोण, ह्या वर्षाताईच मला म्हटली वर्षा मला म्हटली की तू खरंच अशी अ, आहेस आणि ही सीरियल जर तुझी पाहिली तर तुझ्या मुलांना बायका मिळतील का? हे कालच बोलली ती मला. आणि अशाच प्रतिक्रिया येत आहेत की अगं एवढं म्हणजे इतकं कोणी छळतं का सासूला? आणि मी एकदा जेन्युइनली प्रश्न विचारला.
त्यांना आपण ही लिंक पाठवूया.
<laughs> एकदा मी जेन्युइनली सरांना प्रश्न विचारला की सर म्हणजे रियालिटीमध्ये एवढं खराब नसतं कोणी, म्हणजे एवढं कसं कोणी छळू शकतं? तर म्हणे पूनम, आपण मध्यमवर्गीय आहोत आणि आपल्या घरात सह-, सहसा हे घडत नाही, पण खूप वरचा क्लास आणि खूप खालचा क्लास या, अ, मध्ये किंवा खेडेगावामध्ये अजूनही ह्या गोष्टी घडतात. इवन याच्यापेक्षा वाईट घटना घडतात सुनेबाबतीतच्या. म्हणजे इथे तर फक्त आपण Tom and Jerry, Vicky Mickey Mouse सारखा वगैरे असं दाखवतो, पण याच्यापेक्षा पण भयानक परिस्थिती काही कुटुंबांमध्ये, अ, वास्तविक घडते.
म्हणजे त्या घरात आता वल्लरी सारख्या मुलीची गरज आहे.
ॲक्च्युली, ॲक्च्युली, ॲक्च्युली तिथे मुळमुळू बायका असल्या आणि त्या सहन करणाऱ्या असल्या तर त्यांची शारीरिक, मानसिक, भावनिक सगळी, अ, वाट
म्हणजे तिथे पूनमची नाही तर ऐश्वर्याची गरज आहे.
<laughs> आणि खरंच सगळ्या म्हणजे जर अशा इंदुमती भांबरेसारख्या सासवा जर समाजामध्ये आज असतील तर खरंच, अ, वल्लरी भांबरेसारख्या सुनाच त्यांना मिळायला पाहिजे.
थांबा.
सहन करणाऱ्या बायकांची अजिबात, अ, आता आवश्यकता नाहीये. सगळ्या मुलींना मी, अ, हाच, अ, संदेश देईल की सगळ्यांनी वल्लरीसारखं लढाऊ, अ, वृत्तीचं व्हायला पाहिजे, नाही म्हणायला शिकलं पाहिजे, अपोज करायला शिकलं पाहिजे, अ, तरच त्या, अ, आनंदी राहू शकतात.
खरंच या मालिकेची हीच खासियत आहे की पाची मुली वेगवेगळ्या कॅरेक्टर आहेत, पण पाची मुलींकडनं वेगवेगळं काही शिकण्यासारखं आहे.
शिकण्यासारखं आहे. हो.
सो आता ह्यावरूनच प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल जाता जाता?
हेच की आमची मालिका पाहत राहा पिंगा गपोरी पिंगा, संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर. खूप एंटरटेन होणार आहात तुम्ही. पुढे खूप गमतीशीर किस्से आणि गमतीशीर ट्रॅक आहेत, तुम्ही एन्जॉय कराल आणि बघाल की प्रेरणाचं लग्न नेमकं कोणाशी होतंय, होतंय की नाही.
होतंय की नाही? नेहमीप्रमाणे भ्रमनिरासच होतोय प्रेरणाचा.
ने असं हो, येस.
जे काही आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि वल्लरीची सासू पुन्हा किती त्रास देतेय, प्रेरणाची आई काय करतेय, पुढे काय घडणार आहे श्वेताच्या आयुष्यात, तेजाच्या आयुष्यात, मिठूच्या आयुष्यात, हर्षित आणि ह्यांचं काय होतंय सगळं. सो तुम्ही प्लीज बघत राहा पिंगा ग पोरी पिंगा, संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.